नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून साईनगर शिर्डीकडे जाणाऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी शनिवार दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर अकरा हजार एक्केचाळीस मुंबई दादर सेंट्रल साईनगर शिर्डी एक्सप्रेस ही रेल्वे अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि साईनगर शिर्डी ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण एकशे दोन किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण दोन तास आणि वीस मिनिट लागतात. आठवड्यातून चार दिवस रविवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार रोजी ही ट्रेन धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला general, S L, three A, two A plus three A आणि एस एल आर श्रेणीचे डबे जोडलेले असतात. अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर रेल्वे स्टेशनचा कोड आहे ए एन जी आणि साईनगर शिर्डी ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एस एन एस आय. मित्रांनो, अहमदनगर ह्या शहराचे नाव बदलून आता अहिल्यानगर असे करण्यात आलेले आहे, म्हणून ह्या ठिकाणी मी दोनही नावं या ठिकाणी सांगितलेले आहे. आता आपण दुसऱ्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बावीस हजार सहाशे एक Chennai central Sainagar Shirdi superfast express ही रेल्वे अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि साईनगर शिर्डी ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते.
तेव्हा एकूण एकशे दोन किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण दोन तास आणि चाळीस मिनिट लागतात. आठवड्यातून एक दिवस गुरुवार रोजी ही ट्रेन धावते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. ह्या रेल्वेला two S, two A, three A, S L श्रेणीचे डबे जोडलेले असतात. अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे ए एन जी आणि साईनगर शिर्डी ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एस एन एस आय. मित्रांनो, आता आपण तिसरी गाडी पाहणार आहोत. गाडी नंबर सोळा हजार दोनशे सतरा म्हैसूर साईनगर शिर्डी साप्ताहिक एक्सप्रेस. ही रेल्वे अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि साईनगर शिर्डी ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण एकशे दोन किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या गाडीला एकूण दोन तास आणि चाळीस मिनिट लागतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून एक दिवस मंगळवार रोजी ही रेल्वे धावते. या गाडीला general two S, three A, two A, one A plus two A आणि एस एल ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर रेल्वे स्टेशनचा कोड आहे ए एन जी आणि साईनगर शिर्डी ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एस एन एस आय. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.